Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेल आणि टायटल पाहून तुम्हा सर्वांच्या लक्षात आला असेल आजचा व्हिडिओ कोणत्या विषयावरती होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे की वारंवार YT studio open केल्याने काय चॅनल Dead होतं का? कारण आजकाल तुम्ही यूट्यूबवरती बरेचसेच व्हिडिओ पाहिले असतील की YT studio सारखं सारखं म्हणजे वारंवार ओपन केल्यानंतर चॅनल जे आहे ते Dead होत आहे. बऱ्याच जणांचे Dead झालेले आहेत, त्याचे व्ह्यूज वगैरे कमी झालेले आहेत, असे बरेचसेच व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. ठीक आहे, तर त्या रिलेटेडच आज मी माझ्या चॅनलवरती हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. सो ह्या व्हिडिओमध्ये किती सच्चाई आहे, म्हणजे किती खरं आहे किती खोटं आहे, सगळं काही तुम्हाला मराठीमध्ये डिटेलमध्ये पाहायला भेटणार आहे. कारण बरेच जे व्हिडिओ आहेत ते सध्या हिंदीमध्ये आहेत आणि जे मराठी आहेत ना त्यांना ह्या व्हिडिओची खूप खरंच गरज आहे. कारण त्यांना काय वाटतं की सारखं सारखं आपण YT studio जर ओपन केलं ना तर चॅनल जे आहे ते Dead होतं, म्हणून ते त्या सारखं सारखं ओपन करत नाहीत. एखाद्या व्हिडिओचा थंबनेल पाहतात आणि त्याच्यावरती क्लिक करतात आणि त्यांचा असा गैरसमज होतो की बरेच जण आणखीन काय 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 करतात माहिती आहे का, फक्त व्हिडिओ क्लिक करून पाहत पण नाहीत, फक्त वरचा जो थंबनेल आहे तो पाहतात आणि समजतात की सारखं सारखं YT studio open केल्यामुळं जे काही म्हणजे चॅनल जे आहे ते आपलं Dead होतं, त्याचे व्ह्यू वगैरे कमी येतात, असा प्रत्येकाचा गैरसमज होतो. आणि त्यांच्यासाठीच मी हा खास व्हिडिओ बनवलेला आहे, म्हणजे इतर सगळ्यांसाठी सुद्धा. म्हणजे खरंच की YT studio सारखं सारखं किंवा वारंवार ओपन केल्यानंतर चॅनल Dead होतं का किंवा व्ह्यूज कमी येतात का. ठीक आहे, सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. अगदी सगळं काही डिटेल तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आणि हा जो म्हणजे बरेच जण आता खूप व्हिडिओ बनवलेले आहेत, एक वर्षभर झालं चालू आहे, मात्र हे असे व्हिडिओ का बनवतात ते सुद्धा तुम्हाला मी शेअर करेनच. ठीक आहे, तो लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस सुद्धा करून घ्या, कारण अशाच यूट्यूब रिलेटेड, शिविंग रिलेटेड, त्याचबरोबर स्टिचिंग रिलेटेड व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला भेटतील. ठीक आहे एव्हरीवन, सो चला सुरुवात करूया व्हिडिओला. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते, YT studio हे ॲप्लिकेशन हे यूट्यूबचंच आहे. त्यांनी ते वेगळं का बनवलं असेल? कारण त्याचं असं, कारण यूट्यूबवरून सुद्धा आपण व्हिडिओ अपलोड करू शकतो, बरोबर? मग YT studio बनवायची काय गरज भासली असेल त्यांना? तर आता मी सांगते तुम्हाला, YT studio बनवण्याचा अर्थ असा, म्हणजे YT स्टुडिओमध्ये आपण आपल्याला व्हिडिओचे जे ॲनालिटिक्स असतं वगैरे सगळं काही डिटेल भेटतं, आपले व्हिडिओ ऑडियन्स किती बघतात, काय बघतात, सगळं डिटेलमध्ये भेटतं, बरोबर? आपण आपल्याला यूट्यूब काय करतं, व्हिडिओ सुद्धा सजेशन देतं, म्हणजे आज आपण बनवलेला व्हिडिओ किती लोकांपर्यंत पोहोचला, किती लोकांना आवडला, सगळी काही डिटेल माहिती जी आहे ती YT स्टुडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटते, बरोबर? म्हणून त्यांनी YT studio open केलेला आहे. बरेच क्रिएटर काय करतात, YT studio open करतात, बघतात त्या रिलेटेड कोणते व्हिडिओ अपलोड आहेत, आजचा आपण बनवलेला व्हिडिओ किती लोकांपर्यंत पोहोचला, त्यांना किती आवडला, किती लाईक्स आल्या, किती कमेंट्स आल्या, सगळं काही डिटेल YT स्टुडिओमध्ये आपल्याला समजतं.
बरोबर? त्यामुळे YT स्टुडिओचं जे म्हणजे बनवण्याचं कारण मेन हेच आहे की प्रत्येक यूट्यूब क्रिएटरला असं समजलं पाहिजे की कोणती सेटिंग केल्यानंतर किंवा कोणते कीवर्ड्स, टॅग्स वगैरे कसे ॲड करायचे, त्याचबरोबर यूट्यूबनं काय सजेशन केलेलं आहे ते सगळं पाहून त्याच्यावरती आपण आपल्या व्हिडिओवरती वर्क करावं. यासाठी यूट्यूबने YT studio हे ॲप्लिकेशन ओपन केलेलं आहे किंवा निर्माण केलेलं आहे. मग आता ते ह्यासाठी निर्माण केलंय म्हटल्यानंतर म्हणजे त्याच्या आता आज आपण व्हिडिओ अपलोड केला, बरोबर? मग ते अपलोड केलेल्या व्हिडिओचे आपल्याला ॲनालिसिस पाहायला पाहिजेत, म्हणजे त्याच्या कमेंट्स, आपले किती व्हिडिओ लोकांनी पाहिलेले आहेत, त्यामध्ये आपल्या काय चुका झालेल्या आहेत, आपला व्हिडिओ जो आहे तो किती लोकांपर्यंत पोहोचला, ग्रो झाला का, सगळं काही पाहणं खूप गरजेचं आहे. कारण प्रत्येक यूट्यूब क्रिएटर ते पाहून आणि ते पाहून मगच ते कोणता व्हिडिओ बनवायचा किंवा आजचा व्हिडिओ आपल्या लोकांना किती, आपल्या YT फॅमिलीला किती आवडला, हे सगळं ते पाहून त्यानंतर दुसऱ्या दिवशीचा जो व्हिडिओ असतो ना तो ते व्हिडिओ क्रिएट करत असतात, बरोबर? मग जर तुम्ही YT studio open नाहीच केलं तर तुम्हाला समजणार कसं? तुम्ही फक्त दिवसातून एकदाच जर YT studio open केलं तर मग तुम्हाला समजणार कसं? आता बरेच जण काय करतात, YT studio open केल्यानंतर चॅनल डेट होते असं म्हटल्यानंतर थंबनेल पाहिल्यानंतर बरेच क्रिएटरांनी काय केलेलं आहे माहिती आहे का, YT studio हे एकदा ते दोनदा दिवसातून उघडतात. त्यांच्याकडे त्या YT studio ते म्हणतात अरे बापरे, सारखं सारखं जर YT studio open केलं तर मग ते आपलं चॅनल डेड होईल, आपले व्ह्यूज जे आहेत ते कमी येतील, ह्या गैरसमजामध्ये राहतात आणि ते त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. आणि बऱ्याच नवीन जे यूट्यूबर क्रिएटर असतात ना, मग त्यांना नवीन नवीन प्रॉब्लेम यायला चालू होतो की त्यांचे जे व्हिडिओ आहेत ते ग्रो करत नाहीत. कारण त्यांनी पाहिलं पाहिजे ना आजचा व्हिडिओ आपला किती ग्रो केला, कोणते टॅक्स टाकले, कोणते डिस्क्रिप्शनमध्ये काय आपण कीवर्ड्स यूज केले आणि कसा व्हिडिओ आपला व्हायरल झाला किंवा कशामुळे तो अडकलेला आहे, व्हायरल कमी किंवा व्ह्यूज येत नाही आहेत, सगळं काही त्यांना समजायला हवं. त्यासाठी मी तर तुम्हाला सजेशन देईन, यूट्यूब न जसं हे YT studio बनवलेलं आहे ना, ते तुम्ही सारखं सारखं ओपन करून बघण्यासाठी, त्याच्यावरती वर्क करण्यासाठीच ते बनवलेलं आहे. बरेच क्रिएटर काय केलेले आहेत, हे हा एक ट्रेंड आहे हो, म्हणजे हा एक ट्रेंडच समजा. म्हणजे काय झालं आता यूट्यूबला व्ह्यूज, सॉरी व्हिडिओला व्ह्यूज जे कसे येतात ते अल्गोरिदम प्रमाणे येतात, बरोबर? मग अल्गोरिदम हे कमी जास्त कमी जास्त होत असतं. कधी खूप व्ह्यूज येतात एका व्हिडिओला, कधी कधी खूपच कमी येतात. मग हे अल्गोरिदम असतं. असं काय YT studio कमी ओपन केलं किंवा ओपनच नाही केलं म्हणून काय आपला व्ह्यू म्हणजे व्हिडिओ खूपच व्हायरल होतील असं नाही. एखादा व्हिडिओ 2 दिवसातून 3 दिवसात एक व्हिडिओ आपला व्हायरल होणार, एकाला कमी डाऊन म्हणजे व्ह्यूज येणार, हे चालतच राहणार. चढ उतार असं समजा, म्हणजे आयुष्यात कसे चढ उतार येतात ना, तसे आपल्या YouTubeमध्ये आपण व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सुद्धा आपल्याला चढ उतार पाहायलाच भेटतात.
ठीक आहे. त्यामुळे आता तुमचा म्हणजे बऱ्याच यूट्यूब क्रिएटरांनी काय केलेलं आहे, फक्त जे थंबनेल आहे ना ते पाहून त्यांनी YT studio open करायचंच बंद केलेलं आहे. तुम्हाला खरं सांगते, माझ्या स्वतःला सुद्धा तो पहिल्यांदा जो व्हिडिओ मी बघितला ना त्या व्हिडिओचं थंबनेल पाहून माझा सुद्धा गैरसमज झाला होता आणि मी सुद्धा YT studio open करण्याकडे दुर्लक्ष दिलं होतं. म्हणजे माझ्या डोक्यात एक गैरसमज निर्माण झाला होता की सारखं सारखं YT studio जर मी ओपन केलं तर मग मात्र चॅनल जे आहे ते Dead होईल किंवा व्ह्यूज कमी येतील, असं गैरसमज निर्माण होतो. मग आता तुम्ही म्हणसाल मग हे व्हिडिओ इतके बनलेत कशासाठी, तर ते सांगते. काय झालं, यूट्यूब रिलेटेड जर व्हिडिओ मेन पॉईंटचे व्हिडिओ असतात, म्हणजे व्ह्यूज कसे वाढवायचे वगैरे वगैरे, हे जे यूट्यूब आहेत ना यूट्यूब रिलेटेडचे एक 100 व्हिडिओ आपण ऑन the spot म्हणजे बनवू शकतो, बरोबर. मग यूट्यूब क्रिएटर जे असतात ना त्यांना कसं रोज एक व्हिडिओ अपलोड करायचा असतो, बरोबर. मग त्यांना प्रश्न पडतो की आता आपण यूट्यूबवरती काय अपलोड करायचं, बरोबर. मग ते काय करतात, विचार करतात. आता माणसाची बुद्धी कुठं पोहोचलेली आहे तुम्हाला माहितीच आहे. मग ते असा एखाद्या क्रिएटरने असा विचार केलेला आहे की आता एक आपण ट्रेंड काढूया, म्हणजे एखाद्या विषयावर असा कोणता तरी विषय घेऊया की आपल्या व्हिडिओला व्ह्यूज खूप येतील, बरोबर. आणि त्या रिलेटेड त्यांनी काय केलेलं आहे की सारखं सारखं जर YT studio open केलं तर चॅनल जे आहे ते Dead होतं, असं त्यांनी तो ट्रेंड काढला. आणि त्या रिलेटेड बऱ्याच क्रिएटरांनी बरेचसेच व्हिडिओ बनवले आणि बरेचसेच व्ह्यूज सुद्धा त्यांना आलेले आहेत. आता यूट्यूब क्रिएटर काही कमी आहेत का? मग त्यांनी प्रत्येकांचा असा गैरसमज नवीन ट्रेंड आल्यामुळे आता तुम्ही बघू शकता यूट्यूबवरती अपडेट ह्या कधी येतात, आठवड्यातून 2 किंवा एकच अपडेट येते. मग अपडेट रिलेटेड किती व्हिडिओ बनवणार, एकच ना, आठवड्यातून एक किंवा दोनच. मग त्यामुळे असे यूट्यूब क्रिएटर जे आहेत ते ट्रेंड काढतात, बरोबर. कोणत्याही यूट्यूब क्रिएटरवरती कोणतंही बंधन नसतं, म्हणजे त्यांचा विषय ते स्वतः निवडू शकतात, स्वतः सजेशन देऊ हे करू शकतात, डिक्लेअर करू शकतात. आता आपल्या प्रत्येक इंडियामध्ये प्रत्येकाला बोलण्याचं स्वातंत्र्यच आहे, बरोबर. मग ते एक ट्रेंड काढतात. आता समजा साडीचं जरी उदाहरण घ्यायला गेलं तर साडीचा ट्रेंड कसा येतो, कुणीतरी एक छान अशी साडी हे केली किंवा एखाद्या कुठं फंक्शनला त्याची जाहिरात केली आणि ती एखाद्याला जर आवडली, एखाद्याला जाहिरात करतात, बरोबर, मग लुक केल्यानंतर वगैरे जर ती आवडली तर मग ती ट्रेंडमध्ये येते. मग हे YT studio सारखं सारखं ओपन केल्याने Dead होतं, हा सुद्धा एक ट्रेंडच आहे. असं काहीही नाही. तुम्ही दिवसातून 5 ते 10 हजार वेळा जरी YT studio जरी ओपन केला तरीही काही होत नाही, कोणताही इफेक्ट आपल्या व्हिडिओवर किंवा आपल्या चॅनलवरती पडत नाही. हा सगळा गैरसमज आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या YT स्टुडिओकडे लक्ष द्या, ओपन करा, तुमचे व्हिडिओ चेक करा आणि त्यानंतर चॅनल ग्रोथ कशी करायची, चॅनलची ग्रोथ कशी वाढवायची त्याकडे लक्ष द्या. इतरांचे व्हिडिओ बरेच जण असे करतात, ते ट्रेंड येण्यासाठी, व्हिडिओला लाईक येण्यासाठी. असं म्हटलं जातं बघा, खायचे दात वेगळे आणि दावायचे दात वेगळे, बरोबर. स्वतःच्या कानाने ऐकल्याशिवाय आणि डोळ्याने पाहिल्याशिवाय कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवू नये म्हणतात, बरोबर ना. मग ते असं काहीतरी.
एक म्हणजे बरेचसे आता मनोज दे दादा वगैरे आहेत, ते यूट्यूब क्रिएटर, ते खूप चांगली असे बरेच जण आहेत, सगळे काही फेक म्हणजे व्हिडिओज बनवत नाहीत. मात्र तुम्ही तशांचे म्हणजे मनोज दे दादा वगैरे त्यांचे व्हिडिओला जे आहेत ना तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यांच्या व्हिडिओच्या सजेशननुसार तुम्ही मग रिअल आणि व्यवस्थित व्हिडिओ पाहून त्यानंतरच तुमच्या चॅनलवरती वर्क करा. असं नाही आहे की कुठल्या तरी चॅनलवरती म्हणजे बरेच जण आता केलेत म्हणून मी तुम्हाला सांगते, माझं स्वतःचं उदाहरण सांगते. आता बरेच जण फेक व्हिडिओ बनवतात, फेक म्हणजे असं ट्रेंड वगैरे व्हिडिओ. आता उद्या काय बनवतील, रोज अजून किती व्हिडिओ आहे तुम्हाला सांगते, 7-8 व्ह्यूज आल्यानंतर काय करायचे, 10 व्ह्यूज आल्यानंतर काय करायचे, बरेचसेच व्हिडिओ आहेत. मग त्यासाठी मी तुम्हाला सांगते, जे रिअल आणि खरे व्हिडिओ आहेत, एकदा दोनदा तीनदा, तर एकदा दोनदा तीनदा व्हिडिओ पाहायचे आणि त्यानंतर मग काय खरं काय खोटं पाहायचं आणि त्यानंतर मग कोणतीही सेटिंग म्हणा, कोणतेही अपडेट म्हणा, मगच तुम्ही यूज करा. कोणत्याही म्हणजे एकच व्हिडिओ पाहायचा आणि त्याच्यावरती विश्वास ठेवायचा नाही. सो तुमच्या लक्षात आलं असेल की YT studio सारखं सारखं ओपन केल्याने आपल्या चॅनलवरती किंवा व्हिडिओवरती कोणताही इफेक्ट पडणार नाही. ठीक आहे. सो आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला कमेंट करा, आवडला तर लाईक करा. चॅनलवर नवीन आला असेल आणि अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, कारण माझ्या चॅनलवरती तुम्हाला खरी 100% खरी आणि युजफुलच माहिती भेटते, कोणतेही फेक माहिती भेटणार नाही. सो कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.